नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बल्याणी,आंबिवली मधील फेरीवाल्यांवर कारवाईचा बडगा. अप्रभागाच्या फेरीवाला पथकाची कार्यवाही. केडीएमसीच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार तसेच अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या निर्देशानुसार अप्रभागातील फेरीवाला पथकाचे पथक प्रमुख जनार्दन भोईर, रवी गायकवाड व इतर कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने बल्याणी,आंबिवली येथील रस्त्यावर बसलेल्या तसेच फुटपाथवर अतिक्रमण केलेल्या अनेक फेरीवाले, चिकन मटण व्यावसायिक तसेच हातगाड्यांवर चांगलीच कारवाई केली. या कारवाईमध्ये अनेक फेरीवाल्यांचे सामान तसेच चिकन ठेवत असलेल्या लोखंडी जाळ्या व हातगाड्यांवर तोडक कारवाई केली. अचानकपणे झालेल्या या कारवाईमुळे बल्याणी,आंबिवली परिसरातील फेरीवाल्यांची अक्षरशः पळापळ झाली. नागरिकांना फुटपाथवरून जाण्यास तसेच रस्त्यामध्ये अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांचे यामुळे चांगलेच धाबे दणाणले आहे. अशीच कारवाई दररोज करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांतून होत आहे.
ए बघून मार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.